की या संविधानाने प्रत्येक माणसाला संधीची समानता दिली, समतेच्या राज्याची संकल्पना मांडली, जात, धर्म, वंश, वर्ण, लिंग या सगळ्या भेदांना एक डॉक्युमेंट कशा प्रकारे संपवू शकतं हे आपल्या संविधानाने आपल्याला दाखवून दिलं. आणि या संविधानाने ज्या व्यवस्था उभ्या केल्या लोकशाहीमध्ये, त्या सगळ्या व्यवस्था या इतक्या पूरक व्यवस्था आहेत, चेक अँड बॅलन्स अशा पद्धतीनं आहे की कोणीही उन्मत्त होऊ शकत नाही, कोणीही संवैधानिक सत्ता ही आपल्याकडे केंद्रित करू शकत नाही, अशा प्रकारची व्यवस्था देखील या संविधानाच्या माध्यमातून केली. आणि म्हणून संविधानातले जे काही वेगवेगळे चॅप्टर्स आहेत, ज्या तरतुदी आहेत, त्याही थोडक्यात मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि यासोबत हे संविधान तर तयार झालं, पण ते संविधान झाल्यानंतर त्याच्या वाटचालीमधले अडथळे दूर होताना भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये काही खटले असे आहेत की ज्या खटल्यांनी या संविधानाची वाटचाल ही अधोरेखित केली आणि हे संविधान इंटरप्रिट कसं होईल, संसदेचे अधिकार काय आहेत, न्यायालयांचे अधिकार काय आहेत, या सगळ्या गोष्टी परिभाषित केल्या. आणि म्हणून असे जे प्रमुख खटले आहेत त्याच्यातली उदाहरणं देखील मी दिलेली आहेत की त्या खटल्यांमध्ये काय घडलं. कारण आपण साधारणपणे एक वीस पंचवीस वर्षाचा काळ या देशामध्ये असा बघितला की ज्यावेळी एक वर्चस्वाची लढाई देखील झाली, न्यायालय मोठं आहे की संसद मोठी आहे, अशा प्रकारची एक वर्चस्वाची लढाई, न्यायालयाचे निर्णय संसदेने बदलवले, संसदेचे निर्णय न्यायालयाने बदलवले, कधी न्यायालयाने संसदेला मोठं ठरवलं, कधी न्यायालयाने संसदेपेक्षा स्वतःला मोठं ठरवलं. अशा या सगळ्या संक्रमणामध्ये अंततोगत्वा न्यायालयही मोठं नाही, संसदही मोठी नाही, तर भारताची राज्यघटनाच सर्वोच्च आहे अशा पद्धतीनं अधोरेखित करणारे निर्णय हे आपण त्या ठिकाणी दिले. आणीबाणीच्या काळातले जे काही भारताच्या संवैधानिक इतिहासावर दूरगामी परिणाम करणारे खटले होते त्या संदर्भात जे काही न्याय निर्णय आहेत ते देखील याच्यामध्ये मी सांगितलेले आहेत. आणि म्हणून एकूणच मला या गोष्टीचं समाधान आहे की हे जे काही भाषण आहे जे आता या ठिकाणी एक पंचवीस तीस पानांमध्ये पुस्तक स्वरूपात आलेलं आहे. मला निश्चितपणे असं वाटतं की हे भाषण वाचल्यानंतर सामान्य माणूस देखील भारताचं संविधान समजू शकेल, संविधानाची मूल्य समजू शकेल, संविधानाचं महत्त्व समजू शकेल आणि आपलं संविधान हेच सुप्रीम आहे, तेच सर्वोच्च आहे, हे देखील त्या ठिकाणी त्याच्या मनावर बिंबवता येईल. अशा पद्धतीने याची रचना आपण या ठिकाणी केलेली आहे.